नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vaishali Santosh YouTube channel तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज माझ्या एक्झरसाईजचा आहे 8वा दिवस. आज मी एक्झरसाईज करणारच आहे आणि एक्झरसाईजबरोबर तुम्हाला अजून पण मी काही कुकिंग करेन किंवा काही आमचं घरामधले काही मस्ती वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. आणि आता मला एक्झरसाईज करून फटाफट खाली जायचं आहे, कारण माझी फ्रेंड आहे, खूप दिवसांनी मला कॉल केला आहे तिने की वॉकला ये म्हणून. सो मला जायचं आहे, त्यामुळे मी फटाफट आता सुरुवात करते एक्झरसाईज करायला. एक्झरसाईज माझी करून झालेली आहे आणि मस्त घामाघूम झालेली आहे. आणि माझ्या आज जे ब्रिदिंगवाली एक्झरसाईज ती राहिली आहे, ती मी आता झोपताना करेन, कारण आता मला खाली जायची पण घाई आहे, ती आली आहे खाली, त्याच्यामुळे आता जाते तिच्यावर वॉक करायला. आणि मी तुम्हाला माझं वजन नाही दाखवलं आहे ना, तर मी आज तुम्हाला माझं वजन पण दाखवते किती आहे आणि जेव्हा माझं 30 डेजची एक्झरसाईज होईल तेव्हा किती कमी होईल ते पण आपण बघू. आणि आज मी तुम्हाला माझं वजन दाखवते, वजन किती आहे बघा.
दिसतंय का तुम्हाला? 74.9 आहे वजन. आणि आता मी जरा घाम पुसून घेतलेला आहे आणि आता जाते तिच्याबरोबर खाली वॉक करायला. केसरला यायचं आहे, ये केसर. आता मी जाते माझ्या फ्रेंडबरोबर वॉक करायला. आणि हां, तुम्हाला मी नंतर जेव्हा जेवण म्हणजे आज काय बनवणार आहे ते दाखवणार आहे, तर तेव्हा कदाचित माझे कपडे चेंज असेल, कारण मला एक खूप घाणेरडी सवय आहे की कुठूनही बाहेरून आली तर जे कपडे घातलेले असतात बाहेर जाताना ते मी आल्यावरती काढून टाकते आणि फ्रेश होऊन कपडे दुसरे चेंज करते. त्याच्यामुळे तुम्हाला ते नंतर चेंज दिसेल कपडे जेव्हा मी जेवण बनवेन तेव्हा. वॉक वगैरे करून घरी आलेली आहे आणि आता मी जेवण बनवते आहे. तर डाळ भात शिजायला ठेवलेला आहे आणि आज मला कारल्याची भाजी बनवायची आहे, जी मोस्टली लोकांची नावडती भाजी आहे, है ना? तुझी आवडती आहे ना? पण तुला आवडते ना? हां, पण ते भरलेलं कारलं बनवलं ना मस्त, त्या आतला मसाला आणि ते थोडंसं कसं कोटिंग पण थोडंसं असं हे झालेलं असतं ना, क्रिस्पी टाईपमध्ये आहे ना, ते बरोबर खाते ती, नाही असं नाही. पण मी आज वेगळ्या टाईपमध्ये बनवणार आहे कारल्याची भाजी, तशाच <laughs> तुला आवडेल, नक्कीच आवडेल बघ. तर आता मी जाते आहे, माझ्याच मनाने बनवणार आहे, थोडंसं काहीतरी चेंजेस करून बनवणार आहे कारल्याची भाजी. तर आता चालली मी माझ्या किचनमध्ये. आणि मी आल्यानंतर मस्तपैकी फ्रेश झाली, वॉक करून आल्याच्या नंतर मस्तपैकी फ्रेश झाली आहे. आणि त्याच्यामुळे माझे केस ओले आहेत, त्याच्यामुळे असं क्लिप लावलेले आहेत मी. तर चला आता आमच्या किचनमध्ये. आता आलेली आहे मी किचनमध्ये आणि ऑलरेडी मी डाळ आणि भात शिजत टाकलेला आहे. तर डाळीमध्ये मला कारल्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी कांदा टाकायचा आहे, तो मी डाळीमध्ये टाकणार, म्हणजे तो डाळ शिजता शिजता कांदा पण शिजेल आणि टोमॅटो पण टाकणार आहोत.
आणि नक्की काय बनवते?
कारल्याचीच भाजी बनवणार, पण ते मला याच्यामध्ये टाकायचं, तर ते पूर्ण म्हणजे स्मॅश होईल.
म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे शिजवून घेते.
हां, याच्यामध्ये शिजवण्यासाठी ठेवलेलं आहे, म्हणजे डाळ पण शिजेल आणि डाळीबरोबर कांदा आणि टोमॅटो पण शिजेल. आणि आपण आता मी ते 4 कारली घेतलेली आहेत, तर आता त्याला कट करून घेते. आता ही आपल्याला कारली अशी गोल कापून घ्यायची आहे आणि एकदम जाड पीसेस नाही ठेवायचे, थोडे पातळ ठेवायचे आहेत.
याची बी काढायला लागेल ना?
हां, बी काढायची आहे. आता पहिला आधी पहिला कट करून घेऊया, मग आतली जे बी आहे ना ती काढायची आहे. तर हे असं आपल्याला आतली बी जी आहे ती अशी काढून घ्यायची आहे. आता आपण कारली माझी अशी कट करून झालेली आहे सगळी. आणि त्याच्यावरती आपण मसाला टाकूया. आणि आता मीठ टाकते आहे.
आता आपली जी कारली आहे त्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. मसाला आणि जे आपण मीठ टाकलेलं आहे ते सगळीकडे लागायला पाहिजे. असं पण आपण टाकताना पसरवूनच टाकलेलं आहे, त्यामुळे पटकनच लागेल ते. तर तवा मी गरम केलेला आहे, तव्यामध्ये तेल टाकूया. राईचं तेल, कढीपत्ता टाकून घेऊया. तेल टाकलं आहे थोडं थोडंसं. तर आपण याच्यामध्ये आपली जी कारली आपण मिक्स करून ठेवलेली आहे ती सोडूया. आणि आता आपण ह्यांना थोडंसं फ्राय करून घेऊया. आणि अशी आपण पातळ स्लाइस करून घेतल्यामुळे पटापट ते फ्राय पण होतील. आता कारली आपली शिजलेली आहे, तर आपण असं साईडला करून ठेवूया, म्हणजे काय तेल जे असेल ते एक्स्ट्रा आपलं निघून जाईल. आणि आपण दुसरी बॅच पण टाकून घेऊया. आता पूर्ण तव्यावरती, पूर्ण तवा आता तेल पसरलेला आहे ना, त्याच्यामुळे मी आता पूर्ण तवा भरूनच टाकते आहे. आणि आता मी अजून तरी तेल नाही टाकलंय, लागलं तर टाकेन, नाही तर नाही टाकणार. आता मी याच्यामध्ये 1 ते 2 चमचे एवढंच तेल टाकलेलं आहे, कारण ऑलरेडी आपला तवा जो आहे ते पूर्ण तेल त्याच्यावरती पसरतं, म्हणजे पूर्ण तव्याला लागलेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्येच मी केलं 1-2 चमचेच फक्त तेल टाकलं, जास्त नाही. आता मला टाकावं लागेल आता, कारण आता बिलकुलही त्याच्यात तेल नाही आहे. तरी थोडं असंच ठेवते. हे आधी टाकून घेते आणि मग साईडनेच तेल टाकेन ह्याच्यामध्ये. हे एकदम असं लाईटली तेल ओतते मी, बस मध्ये मध्ये जरा बस. आता याच्यामध्येच हे थोडंसं फ्राय करून घेणार. आता जे आपण टमॅटो आणि कांदा जो आपण शिजत ठेवला होता डाळीमध्ये तो आपण काढलेला आहे. आता ह्याच्यावरची आपण साल काढून घ्यायची आहे आणि मस्तपैकी स्मॅश करून घ्यायचे दोन्हींना. आता मी जरा संतोषात सांगते स्मॅश करायला.
कांद्याला कर ना, कांदा होतो काय बघ.
होईल, पण कसं
बटाटा तर होईलच लगेच.
ते स्टीलचं हे पाहिजे होते.
काय?
प्लेट पाहिजे होते, कारण याच्यावर ते सरकतात.
हा का? ह्याच्यामध्ये करायला थोडं हे वाटतं.
म्हणजे सरकतात याच्यात ना.
बटाटा तर चांगला शिजलंच आहे.
ठीक आहे ना, असं पसरून मग मिक्सरलाच लाव ना मग.
नाही, हे टोमॅटो तर झालाच आहे चांगला स्मॅश. नाही तर ह्याला कटिंग कर ना, सुरीने हे कर.
ठीक आहे, तसं पण करू शकतो. टोमॅटो झाला.
हा पण झाला आहे, शिजलाच आहे तसा तर.
पण ते ह्याने ह्याला ह्याच्यात प्लेटमध्ये करायला नाही जमत.
तर कढईमध्ये आपण तेल टाकूया. तेल जास्त नका टाकूया, थोडंसंच टाकूया. तर आपण कढीपत्ता टाकू, हिंग टाकूया आणि हा कांदा असा बारीक करूनच घेतला आणि टोमॅटो हे दोन्ही पण आपण टाकून घेऊया. आता आपण ह्याला चांगलं शिजवून घेऊया. आता आपण आपली जी कारली ती पण टाकलेली आहे. आता आपण थोडासा मसाला टाकूया, कारण ऑलरेडी आपण ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मसाला. आपण थोडासा मसाला पण टाकूया आणि मीठ पण थोडंसं मी टाकलेलं आहे ऑलरेडी. आता 5 मिनटं आपण शिजवून घेऊया भाजीला. असं तर आपली शिजलेलीच आहे भाजी आता. डाळ पण झालेली आहे. आता झालेलं आहे जेवण, जेवायला बसलेलो आहोत. केसरचं पण जेवण मी वाढलेलं आहे आणि जरा थंड होते तोपर्यंत मी थांबले. तिला म्हटलं माझ्यातली टेस्ट करून बघ तोपर्यंत भाजी कशी येते. खाऊन बघ. <laughs> मी पण खाऊन बघते कशी. चांगली आहे नक्की. हे पण नाही लागत ना, कडू पण नाही लागत आहे ना जास्त नाही, म्हणजे लाईटली एकदम कडू लागतं. छान झाले, टेस्टी झाली भाजी नक्की. तुम्हाला मी बनवलेली रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला सांगा आणि असेच आम्हाला सपोर्ट करत राहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.